नमस्कार. श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी नामजपाच्या प्रत्येक कोटीनंतर कुंडलीतील प्रत्येक स्थान कसे शुद्ध होते याबद्दल काही माहिती सांगितली आहे. मंत्राची अक्षरे कितीही असोत, अमुक एक कोटीचा म्हणून संकल्प न करता जप करीतच राहावे. असे करीत असता प्रत्येक कोटीस ईश्वरी नियमाप्रमाणे आपल्या जन्मकुंडलीतील एक एक स्थान शुद्ध होत जाते. बारा कोटींनी बाराही स्थाने शुद्ध होतात. नऊ कोटी पूर्ण झाल्यानंतर अथवा त्या संधीस सगुण साक्षात्कार होतो. बारा कोटी संपूर्ण झाल्यानंतर गुरुरूपाने स्वप्नात अगर प्रत्यक्ष अनुग्रह मिळून कृतार्थता प्राप्त होते. मुमुक्षु दशा संपून उत्तम किंवा तीव्र साधक कोटीत गणना करण्यास तो लायक होतो आणि पूर्णता फारच लवकर प्राप्त होते. द्वादश स्थानांची शुद्धी झाल्यानंतर जीव ग्रहकक्षेतून सुटून परमात्मा कक्षेत जातो आणि खरीखुरी आध्यात्मिक उन्नती होते. कुंडलीतील द्वादश स्थानांची माहिती. कुंडलीतील द्वादश स्थानांपैकी प्रत्येक स्थान हे प्रत्येक कोटीने शुद्ध होते. प्रत्येक एक कोटी जपानंतर कुंडलीतील एक एक स्थान कसे शुद्ध होते त्याचे हे विवरण. पहिल्या कोटीमध्ये तनुस्थान शुद्ध होते. शरीरातील रजतमाचा नाश होऊन सत्ववृद्धी होते. रोगबीजांचा नाश होतो. कल्पना प्रवाह कमी होतो. शुभ स्वप्ने पडू लागतात. स्वप्नात देवाच्या मूर्तींचे आणि साधुसंतांच्या मूर्तींचे दर्शन होते. देवता मूर्तींशी संभाषणही होऊ लागते. असा अनुभव येऊ लागला म्हणजे सत्वशुद्धी किंवा वृद्धी होत चालली आहे असे समजावे. दुसऱ्या कोटीमध्ये धनस्थान किंवा कुटुंबस्थान हे शुद्ध होते. धनप्राप्ती होऊन कर्ज वगैरे असल्यास फिटून जाते. कुटुंबातील व्यक्तींचा देशांतरामुळे वियोग झाला असल्यास तो नाहीसा होऊन त्यांचा एकत्र वास होतो आणि कौटुंबिक सौख्यवृद्धी होते. तिसऱ्या कोटीमध्ये पराक्रमस्थान, भ्रातृस्थान किंवा सहस्थान म्हणतात ते शुद्ध होते. पूर्वी अशक्य किंवा असाध्य वाटणारी कार्ये सहज हातून सिद्ध होतात. बंधुबंधूत द्वेष असल्यास तो कमी होऊन ते प्रेमाने वागू लागतात. चौथ्या कोटीत सुहृदस्थान किंवा मातृस्थान अथवा सुखस्थान म्हणतात ते शुद्ध होते. कोणताही त्रास मनाला बाधत नाहीसा होतो. पूर्वीचे आघात बंद होतात. शारीरिक आणि मानसिक आघात कमी होतात. पाचव्या कोटीमध्ये पुत्रस्थान किंवा विद्यास्थान शुद्ध होते. अपुत्री असल्यास पुत्रवान होतो. पुत्र पूर्वी द्वेषाने वागत असेल तर तो अनुकूल स्थितीला येतो आणि स्वतः जर अविद्वान असेल तर कोणत्या तरी विद्येमध्ये प्रवेश करण्याची त्याच्या बुद्धीला शक्ती मिळते. धारणाशक्ती आणि ग्रहणशक्ती वाढते.
सहाव्या कोटीमध्ये शत्रुस्थान किंवा रोगस्थान शुद्ध होते. बाहेरील द्वेष करणारे शत्रू आणि अंतरातील कामक्रोधादी शत्रू नाहीसे होतात. असाध्य रोगही संपूर्णपणे नाश पावतात. पहिल्या कोटीत तनुस्थानाच्या शुद्धीने ते निर्बल होतात आणि ह्या कोटीमध्ये निखालसपणे जातात असे समजावे. सातव्या कोटीमध्ये जायास्थान शुद्ध होते. अविवाहित असल्यास विवाह होतो. स्त्री प्रतिकूल वागत असल्यास अनुकूल होते. स्त्री सौख्य वृद्धी पावते आणि स्त्रियांना पतिसौख्य प्राप्त होते. आठव्या कोटीत मृत्यूस्थान किंवा गंडांतरस्थान शुद्ध होते आणि अकाल मृत्यू किंवा अपमृत्यू टळून जातात. नवव्या कोटीमध्ये धर्मस्थान शुद्ध होते. मंत्रदेवतेचा सगुण साक्षात्कार होतो. हा आनंद अतिशय अवर्णनीय असा असतो. दहाव्या कोटीमध्ये कर्मस्थान किंवा पितृस्थान शुद्ध होते. दुष्कर्मे नाहीशी होतात. हाताने सत्कर्मच घडू लागते. साधू संतांचे दर्शन आपोआप होते. अकराव्या कोटीमध्ये लाभस्थान शुद्ध होते. प्रापंचिक धनधान्य, गृह, भूमी वगैरेचा लाभ होतो आणि सत्वगुणांची पूर्ण वृद्धी होते. बाराव्या कोटीमध्ये व्ययस्थान शुद्ध होते. रजतमोगुणांचा पूर्ण नाश होतो आणि गुरुवानुग्रह स्वप्नात अगर प्रत्यक्षपणे प्राप्त होऊन कृतार्थता प्राप्त होते. प्रत्येक स्थानात पुन्हा नऊ नऊ भाग असतात, त्यात नवांश म्हणतात. प्रत्येक बारा लक्ष जपामध्ये एका नवांशाची शुद्धी होते. बाह्य अथवा अंतरपरिस्थितीत काहीतरी पालट किंवा नाविन्य अनुभवास येते. अशा प्रत्येक बारा लक्ष जपानंतर आपला अनुभव लिहून ठेवल्यास आपली जन्मपत्रिका शुद्ध रीतीने तयार करता येते आणि तीत काही चुका असल्यास त्या दुरुस्त करता येतात.